नमस्कार, मी वंदना. तर आजचा दिवस सगळ्या माझ्या गोड मैत्रिणींना शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला तर आज व्हिडिओमध्ये नवीन असं काय आहे, तर प्रत्येक महिलाचं स्वप्न असतं की आपलं घर हे कसं असावं, नीटनेटकं असावं. तर मी आज माझ्या घराचा रूट तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग प्रत्येक घराची सुरुवात ही तर चहानेच होते आणि चहाला मला जोड कोण असते बघायचं आहे का, तर बघू शकता. तिला चहा ठेवला का पहिले तिला दूध द्यावं लागतं. दूध घेतल्याशिवाय ती चालूनसुद्धा देत नाही. तर अशी आमची डुग्गी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती. चला आता घराचा टूर. तर घराची सुरुवात ही घराच्या अंगणापासून करू. तर हे असं आमचं अंगण आहे. शेतकरी म्हटलं की अंगण खूप मोठंच लागतं. बघू शकता हे असं अंगण. अंगणामध्ये इथे गाड्यांसाठी शेड बनवलेलं आहे. तर सगळ्या गाड्या इथे लावलेल्या आहे आणि शेती म्हटलं तर ट्रॅक्टर तर येणारच, त्यासाठी ट्रॅक्टर पण इथे लावलेला आहे आणि इकडे टू व्हीलर लावलेले आहे. अशा प्रकारे अंगण आमचं आहे. बघू शकता गाड्यांचं शेड आणि ट्रॅक्टर. तर इकडे मी काल आणलेले तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले झाडं मी अजून लावायचं काम चालू आहे. तर इथे काही झाडे मी लावलेली आहे शेडच्या ह्या पलीकडच्या साईडला बघू शकता. अजून काही झाडं मला लावायची आहे. तर काही कुंड्या मी इथे ठेवलेल्या आहे. तर ही काही झाडं लावायची राहिलेली आहे. इथे तुळस आहे. तुळस तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दिसली. अशा प्रकारे इथे कुंड्या मी ठेवलेल्या आहे. गुलाबाचं झाड तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आता येथे एंट्री होते ती हॉलची. हॉलच्या कडेला पण एक ट्री मी ठेवलेला आहे आणि हॉल हॉलच्या समोरच येथे मी चोपाळा टांगलेला आहे बसण्यासाठी. आता हॉलमध्ये एंट्री करताना तुम तुम्हाला मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता एंट्री करताना सद्गुरू साईनाथांची फ्रेम पहिले दर्शन होतं. सद्गुरू साईनाथ अशा प्रकारे हॉलला आमच्या तीन खिडक्या आहे. इथे टी व्हीचं कॉर्नर, टी व्हीसाठी इथे कॉर्नर बनवलेला आहे. टी व्ही टी व्हीवर पण ज्या आपल्याला आवडतात त्या मी वस्तू काही ऑनलाईन काही अशाच खरेदी केल्या आहे. इकडे झाडे काही लावलेली आहे. स्नेक प्लॅन्ट इथे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे, तो लावलेला आहे. आणि ही फ्रेम दिसते ती ड्रॉइंग केलेली फ्रेम चिटकवलेली आहे. तर हॉलच्याच एका साय साईडच्या कडेला अगदी साईबाबाच्या फ्रेमच्या कडेच्या खिडकीमधून साईडला एक गाया इकडे आपल्याला दिसू शकता, बघू शकता आमच्या गाया ह्या साईडला दिसू शकता. मी आता तुम्हाला खिडकीतूनच दाखवते, तर बघू शकता. तर तुम्हाला म्हटले ही फ्रेम ती ड्रॉइंग काढलेली, जुने जे चित्रकार होते त्यांनी काढलेली फ्रेम मला प्रेझेंट आलेली आहे. हॉलच्या पाठीमागे टॉयलेट बाथरूमची सोय केलेली आहे. आणि त्याच्यानंतर इकडे आणि इकडे बेड आहेत दोन, बघू शकता बेड. आता एका बेडमध्ये इकडे मुलांच्या साईडच्या देवघर केलेलं आहे. देवघर पण तुम्हाला मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवले आहे. तर अशा प्रकारे इथे देवघर आहे. आता ह्या किचन ह्या हॉलच्या बाहेर निघाल्यानंतर इकडे किचन आहे. एक किचन वटा बघू शकता, अशा प्रकारे इथे किचन वटा आहे. इकडे सगळे भांडे वगैरे लावलेले आहे. आणि शेती म्हटलं तर खूप पसारा असतो, स्वयंपाक वगैरे असतो. माझ्या शेतकरी काही म असतील त्यांना खूप माहीत असतं, काम तर पण खूप असतं. आता इथे किचनमध्ये ठेवण्यासाठी इथे हे ब्रॅकेट केलेले आहे, यामध्ये भांडे राहू शकता. अशा प्रकारे इथे ब्रॅकेट केलेले आहे. किचनमध्ये सकाळी खूप सूर्यप्रकाश येतो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि किचनच्या बाहेरून इथून बाहेरचं सगळं हे दिसतंय, म्हणजे इथे समोरच खिडकी आहे, अंगण पूर्ण दिसतंय. किचनच्या बाहेरच्या दरवाजाला इथे गेट केलेलं आहे लोखंडी. आणि इथे धुणं भांडे वगैरे करायला जागा आहे. आणि इकडे एक स्टोर रूम काढले आहे की शेतीचं काही सामान वगैरे जर ठेवायचं असेल तर इथे स्टोर रूम बनवलेली आहे. तर इथे एका बेडरूममधून पाठीमागच्या खिडकीतून आमची शेती दिसते, बघू शकता हिरवीगार दिसते ती आमची शेती आहे. तर पाठीमागून ती दिसते. तर कसं वाटलं तुम्हाला आमचं घर? शेतकरी घरात खूप मोठं असतात. तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओवर जर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर आज व्हिडिओची एंडिंग येथेच करू. Good bye.